नमस्कार मंडळी, आज मी इथे ना बीटचे पराठे बनवलेले आहे आणि बटाट्याचे पराठे. तर बीट आणि बटाटे मी वाफून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मग मी त्याच्या थंड झाल्यानंतर बीटच्या साळा काढून घेतलेल्या आहेत आणि नंतर त्याच्यामध्ये लसूण, कोथिंबीर, जिरं, मीठ असं सगळं घालून मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याच्यानंतर मिक्सरला फिरून मग ते पिठामध्ये मळून घेतलं, म्हणून त्याचा कलर ते रेड आहे. आणि इकडे मी गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं, त्याचं मी स्टफिंग बनवलेलं आहे बटाट्याचं. ते त्याच्यामध्ये मी कांदा थोडासा, कोथिंबीर, थोडासा ओवा, ओवा म्हणजे अजवाईन, आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, मीठ, गरम मसाला, चाट मसाला थोडं घालून मग ते स्टफिंग तयार करून घेतलेली आहे. आणि मग मी इथे गव्हाच्या पिठाच्या लाटी लाटून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी ती स्टफिंग केलेली आहे. स्टफिंग मी अशाप्रमाणे केली जी आपण पुरणपोळीला करतो तशीच करतो. आणि मग ती आम्ही लाटून घेतलेली आहे. बघा, मी लाटलेलं आहे ते. तुम्हाला पाहिजे तेवढं साईजप्रमाणे तुम्ही लाटू शकता. आणि त्याच्यानंतर मग मी अशी लाटून घेतली आणि मग मी नंतर मग तव्यामध्ये ती भाजायला टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे भाजायला टाकलेली आहे मी. आणि मग नंतर मग एक साईडनी परतून घेतली. अशी एक साईडनी परतून घेतल्यानंतर परत मागची साईड सेकून द्या. वरून मग तुम्हाला ऑप्शनल आहे, तेल लावायचं आहे, तूप लावायचं आहे, जसं काही लावायचं आहे ते लावू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. माझ्या एका मुलाला तेलाचं आवडतं, तुपाचं नाही आवडत. तर मी अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. किती छान प्रकारे भाजली आहे बघा, कुठे पण जरा पण फुटलेली वगैरे नाही आहे. दोन्ही साईडनी अशी छान भाजून घेतलेली आहे. अशी दोन्ही साईडनी हलकी हलकी भाजून छान मस्त खरपूस घ्यायची, तुम्ही बघू शकता. नंतर मग मी अशी ही भाजलेली आहे आणि मग नंतर मी देणार आहे, ते माझ्या मुलाला देत होती. आणि नंतर मग मी हे बटाट्याचं आणि त्याच्यामध्ये पण मी स्टफिंग सेम भरलेली आहे तीच, फक्त बीट मुलं खात नाही म्हणून मी अशा प्रकारे हे बनवून घेतलेलं आहे, कारण मुलं कंटाळा करतात बीट खायला, त्यामुळं मी ते तसं बनवलं. मग नंतर मी स्टफिंग तीच भरली बटाट्याची आणि नंतर मग मी इथे तीही तशीच त्याचप्रमाणे लाटून वगैरे घेतली. सेम तेच प्रोसेस केली मी त्याला, जसं स्टफिंग आपलं भरून पुरणपोळीसारखं. आणि त्याच्यानंतर मग मी माझी दोन्ही पराठे असे तयार झाले, बघू शकता इथे तुम्ही तयार झालेले आहेत. मग नंतर मग मी मुलांना खायला दिलेले होते दोन्ही. हे बीटचे पराठे आहेत आणि हे बटाट्याचे पराठे आहेत, असे दोन्ही. आणि नंतर मुलाला दिले खायला, तर त्याला ते खूप आवडले. अशी जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, मी पूर्ण रेसिपी पहिल्यापासून स्टार्टिंगपासून बनवून दाखवेल. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.